महासंग्राम लोकसभेचा 2024 शिर्डी.
मतदारसंघामध्ये मी कामं दिले, प्रत्येक गावामध्ये कम्प्युटर दिले, सभामंडप दिला, पण आम्ही सभामंडप 2 लाखाचा दिला नाही. आम्ही ब्लॉक या ठिकाणी 10-10 लाखाचे दिले, पण आमचं काम वरती दिसलं नाही, आमचं जमिनीमध्येच काम जिरलं. या ठिकाणी आम्ही वाजवलं नाही. कसं वाजतो? ढोल वाजतं, ढोल लागायला लागतं ना, ढोल काय बोलतात, तडपताशा, हे सर्व वाजंत्र या ठिकाणी 2014 ते 2019ला आम्ही कामं दिले पण वाजवले नाही. पुढच्या काळामध्ये कामं पण देऊ आणि वाजवू पण.
वाजवा म्हणा, जनता तुम्हाला मतदानातून वाजवेल. माझ्यासाठी बोलण्यासाठी त्या माणसाजवळ काहीच नाही. हा एक निष्क्रिय खासदार आहे. गेली 10 वर्ष जनतेला भेटला नाही, गावात गेला नाही, जनतेनं मतदारांना पाहिलं नाही. एक वर्ष नाही, तब्बल 10 वर्ष ही सर्व मतदारसंघाची भूमिका आहे.